नमस्कार, swatis kitchen foodमध्ये आज आपण एकाच सारणापासून दोन प्रकारचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघूयात. इथे मी 750 ग्रॅम गूळ चिरून घेतलाय. तर जास्तीत जास्त 1 किलोपर्यंत गूळ लागेल. तसेच अर्धा किलो खारीक घेतलेली आहे, त्याच्यातील बिया काढून ती फोडून घेतलेली आहे. अर्धा किलो खारकेसाठी इथे मी 1 किलो खोबरं खिसून घेतलंय. तुम्ही 1 किलो खोबऱ्यासाठी 1 किलो खारीक वापरू शकता. खोबरं खिसल्यानंतर हे जे बारीक बारीक काप राहतात हे सुद्धा आपण चिरून मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी 400 ग्रॅम डिंक घेतला, 100 ग्रॅम हळीव घेतलेला आहे, त्याचबरोबर 130 ग्रॅम मेथी घेतलेली आहे, 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि 500 ml तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी साखर आपण बारीक वाटून घेणार आहोत. लाडू बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा जे कोरडे जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये मेथी भाजून घेऊयात. इथे मी 5 ते 6 मिनिट मेथी भाजून घेतलेली आहे, म्हणजे गरम करून घेतली. ही मेथी थंड झाल्यानंतर त्याची बारीक पावडर करून घ्यायची. मेथी भाजून झाल्यानंतर हळीव भाजून घ्यायचे. हळीव तिळांप्रमाणे तडतड उडू लागल्यानंतर ते काढून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, अगदी 3 ते 4 मिनिटातच हे हळीव असे तडतड उडू लागतात. त्यानंतर हे काढून घ्यायचे आहेत. हळीव काढल्यानंतर त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेऊ आणि गव्हाचं पीठ भाजून घेऊ. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. तर अगदी तांबूस रंगावरती हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना त्याच्यामध्ये होणाऱ्या गाठी उलथाण्याने फोडून घ्यायच्या आणि अशा प्रकारे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ काढून घेऊयात. पीठ काढून घेतल्यानंतर ही कढई आहे ते स्वच्छ पुसून घ्यायची कपड्याने, नाहीतर मग काय होतं, आपण पुढचा जो जिन्नस भाजणार आहे त्याच्यामध्ये हे पीठ जातं आणि तो जिन्नस भाजेपर्यंत हे पीठ आहे ते करपलं जातं. तर कढई पुसून घेतली आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊयात. गॅस मध्यम ठेवून खोबरं 7 ते 8 मिनटं भाजून घ्यायचं. तर खोबरं जास्त आहे म्हणून मी 2 ते 3 बॅचेसमध्ये भाजून घेणार आहे. खोबरं भाजल्यामुळे काय होतं तर लाडू खुसखुशीत होतात आणि लाडू खाताना आपल्या दाताखाली जे कचकच लागतं किंवा लाडू खाल्ल्यानंतर जो चव राहतो तोंडामध्ये तो राहत नाही. त्यामुळे खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झाल्यानंतर कढई पुसून घ्यायची. त्याच कढईमध्ये तूप घालायचं आणि डिंक तळून घ्यायचा. डिंक तळता येईल एवढंसं तूप कढईमध्ये घालायचं आहे. सुरुवातीला थोडासाच डिंक तळून बघायचा, त्यामुळे काय होतं तुपाच्या तापमानाचा अंदाज येतो. तर इथे आपला डिंक तळून झालाय. तर मी पुन्हा एकदा डिंक तळून घेते.
तर तूप चांगलं तापलेलं आहे, तर याच्यामध्ये डिंक तळून घेऊयात. कोणत्याही रंगाचा डिंक चालेल. काही वेळेला आपल्याला पांढरा डिंक मिळतो तर काही निळसर गुलाबी रंगाचाही डिंक असतो. तर इथे डिंक तळून झालेला आहे. अशाच प्रकारे सगळा डिंक तळून घेऊयात. आता मेथी वाटून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी अर्धी करून मेथी बारीक वाटून घेणार आहे. एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मेथी शक्य तितक्या बारीक वाटून घ्यायची आहे. ही वाटून घेतलेली मेथी मी पुन्हा अर्धी अर्धी करून पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. याने काय होईल, अगदी बारीक अशी पावडर आपल्याला मिळेल. मेथी वाटून घेतली. त्याच भांड्यामध्ये नंतर आपण साखर वाटून घेऊयात. साखरेमध्ये माझ्याकडून थोडेसे हळीव पडलेले आहेत तर काही हरकत नाही. तर याची बारीक पावडर करून घेऊयात. हे पहा, साखर मी बारीक वाटून घेतली. आता याच भांड्यामध्ये बदाम बारीक करून घेऊयात. बदामाचं कूट करून घ्यायचं आहे. आता खारीक वाटून घेऊयात. खारीक वाटताना मिक्सरची पाती मजबूत असावी लागते, कारण खारीक खूप कडक असते, त्यामुळे मिक्सरची पाती तुटण्याची शक्यता असते. इथे मी जाडसर अशी खारीक वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता खोबरं बारीक करून घेऊ. अगदी अर्धा अर्धा मिनिट हे खोबरं मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता खोबरं वाटून झाल्यानंतर डिंक वाटून घेऊयात. तर हा अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असा डिंक वाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला डिंक बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. अशा पद्धतीने सर्व डिंक वाटून घेऊ. आता एका घमेल्यामध्ये किंवा पाटीमध्ये सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. बारीक वाटलेलं खोबरं, खारीक पावडर, त्याचबरोबर पिठी साखर, बदाम पावडर, गव्हाचं पीठ, हळीव आणि डिंक हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊयात. इथे मी बारीक केलेला सर्व डिंक याच्यामध्ये घातला. आता हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करूयात. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव केलं. यातील थोडं मिश्रण आपण डिंकाच्या लाडूसाठी बाजूला काढून ठेवूयात. हे पहा, एवढं मिश्रण मी डिंकाच्या लाडूसाठी बाजूला काढून ठेवलं.
हे मेथीच्या लाडूचं मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि डिंकाच्या लाडूची तयारी करूयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे डिंकाच्या लाडूचं मिश्रण काढून घेतलं. त्यामध्ये थोडेसे गुळाचे खडे घालून घेऊयात आणि एखादा दुसरा चमचा तूप घालून हे मिश्रण मिक्सरवरती वाटून घेऊयात. गूळ घातल्यामुळे मिश्रणाला छान चिकटपणा येतो आणि त्यामुळे लाडू वळले जातात. हे पहा अशा पद्धतीने. आता मेथीच्या लाडूची तयारी करून घेऊ. त्यासाठी राहिलेल्या मिश्रणामध्ये मेथी पावडर घालून घेऊ आणि हाताने एकजीव करून घेऊ. मिश्रण एकजीव केल्यानंतर 2 ते 3 चमचे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये थोडेसे गुळाचे खडे घातले आणि एखादा दुसरा चमचा तूप घालून हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. आता डिंकाच्या लाडूसाठी अजून एक तयारी करावी लागेल, ते म्हणजे ड्रायफ्रूट्स. तर इथे माझ्याकडे काही ड्रायफ्रूट्स आहेत, त्यांपैकी मखाने आहेत ते सुरुवातीला कढईमध्ये भाजून घेऊ. अगदी कोरडेच हे मखाने भाजून घ्यायचे आहेत, तेल तूप न वापरता. मीडियम गॅस करून हे मखाने 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. मखाने भाजताना एकसारखे परतून घ्यायचे, म्हणजे ते खाली करपणार नाहीत. तर इथे बघा अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये मखाने चांगले भाजलेले आहेत. हे मखाने थंड झाल्यानंतर थोडे क्रश करून बघायचे. मखाने भाजून घेतल्यामुळे ते कुरकुरीत होतात, त्यातील चिवटपणा निघून जातो. तर मखाने भाजून घेतल्यानंतर 2 चमचे तूप घालून बाकीचे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू, बदाम, मनुके, अक्रोड परतून घेऊयात. यातील एकही ड्रायफ्रूट्स न घालता तुम्ही डिंकाचे लाडू बनवले तरीही चालेल. हे सर्व ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ते तुम्ही यात घालू शकता. 3 ते 4 मिनटं परतून घेतल्यानंतर हे काढून घेऊया आणि याच्यामध्ये खजूर घालून घेऊया. आता हे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स कट करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. आता इथे मी बदामसुद्धा या प्रकारे कट केलेले आहेत. त्यानंतर काजू अशा प्रकारे मी अर्धे अर्धे करून घेतलेत. खजूर आहेत ते थोडे कापून घेऊयात, म्हणजे ते लाडवांमध्ये सर्वत्र जातील. आता मखाने बघा अगदी कुरकुरीत असे भाजलेले आहेत. तर अक्रोडसुद्धा कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व ड्रायफ्रूट्स कट करून घ्यायचे किंवा तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर जे डिंकाचं मिश्रण होतं त्याच्यामध्ये मखाना पावडर घालायची, म्हणजे जे मखाने केले होते त्याची मिक्सरवरती पावडर करून घ्यायची, ती घालून घ्यायची. त्यानंतर मी काही अख्खा अख्खा डिंक ठेवला होता तो सुद्धा घालून घेतला आणि ड्रायफ्रूट्स घालून सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं. आता हे एकजीव केलेल्या मिश्रणामध्ये तूप घालायचं आणि हाताने एकजीव करून लाडू वळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लाडू वळले जातात. जर लाडू वळत नसतील तर वरून थोडासा गूळ किसून घालायचा, मिश्रण पुन्हा हाताने एकजीव करायचं आणि अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. तुम्ही हे मिश्रण आज आहे असं ठेवलं आणि याचे उद्या लाडू वळायला घेतले तरीही चालेल. तर याच पद्धतीने मेथीचे लाडू वळून घेऊयात. त्यासाठी या मिश्रणामध्ये थोडीशी मखाना पावडर आणि चुरून घेतलेला डिंक घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. आता मेथींच्या लाडूंच्या बाबतीत सांगायचं अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या दिवशी लाडू बनवता त्या दिवशी हे लाडू खाल्ले तर हे अतिशय कडू लागतात. त्यामुळे एक दिवस लाडू सेट होऊ द्या. जेव्हा त्याच्यातील गूळ मुरतो त्यावेळेस 80 ते 90% कडवटपणा कमी होतो आणि लाडू खायला थोडे बरे वाटतात किंवा चवीला लागतात. तर अशा पद्धतीने लाडू तयार झाला. लाडू वळले जात नसतील तर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा गूळ घालून हे मिश्रण फिरवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पिठाला चिकटपणा येतो आणि लाडू सहज वळले जातात. इथे माझ्याकडे एवढे मेथीचे लाडू तयार झाले. याच्या अर्धे लाडू होतील एवढं मिश्रण माझ्याकडे अजून बाकी आहे. तुम्ही लाडू बघू शकता. आता डिंकाचा लाडू फोडून बघूयात. हे पहा, अगदी खुसखुशीत असा हा लाडू झालेला आहे.
अशा पद्धतीने त्याचबरोबर मेथीचा सुद्धा लाडू फोडून बघूयात. हे पहा, अगदी छान खुसखुशीत लाडू झालेले आहेत, खाता क्षणी तोंडात विरघळणारे. एकाच मिश्रणापासून दोन प्रकारचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.